नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा गुंतवणूक परिषदेत एक हजार दोनशे अडोतीस कोटींचे सामंजस्य करार. जिल्ह्याचा भविष्यातील विकासाचा आशादायी आलेख जिल्हाधिकारी अजित कुंभार. जिल्हा गुंतवणूक परिषदेत आज विविध पंच्याण्णव उद्योग व्यवसायांशी सामंजस्य करार करून जिल्ह्यात एक हजार दोनशे अडोतीस कोटी रुपये गुंतवणुकीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. गुंतवणुकीसाठी जिल्ह्यात पोषक वातावरण तयार झाले आहे. याद्वारे जिल्ह्याचा भविष्यातील विकासाचा आशादायक आलेख निर्माण होत असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे केले. जिल्हा उद्योग केंद्रातर्फे मूर्तिजापूर रस्त्यावरील हॉटेल आर जे एक्सक्लुसिव्ह येथे आयोजित जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेत झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, उद्योग सहसंचालक निलेश निकम, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक संतोष बनसोड, नगररचना सहाय्यक संचालक सादिक अली, अकोला जिल्हा औद्योगिक संघटनेचे अध्यक्ष मनोज खंडेलवाल आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की राज्याच्या तसेच देशाच्या अर्थव्यवस्थेत दोन हजार अठ्ठावीसपर्यंत दुपटीने वाढ करण्याचे उद्दिष्ट असून त्या दृष्टीने शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत. सद्यस्थितीत जिल्ह्याचा जी डी पी छत्तीस हजार कोटींचा आहे. तो वाढविण्यासाठी भक्कम सुविधांची आवश्यकता आहे. रेल्वे संपर्क, वैद्यकीय सुविधा ही जिल्ह्याची बलस्थाने आहेत. विमानतळ विकासासाठी आवश्यक भूसंपादन आदी प्रयत्न होत आहेत. एम I D C विस्तारित जागेसाठी बोरगाव मंजू भागात पाहणी करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या सात कलमी कार्यक्रमानुसार गुंतवणूक प्रसार is of living या मुद्द्याचा प्राधान्याने समावेश करण्यात आला. त्यासाठी सुलभ व जलद परवानगी प्रक्रिया तसेच मैत्री दोन पॉईंट शून्य एकल खिडकीतून विविध सुविधा देण्यात येत आहेत, असेही त्यांनी सांगितले. उद्योजकांना समाजकंटकाकडून काही त्रास झाल्यास पोलीस ठाण्यात तक्रार करावी. सायबर गुन्हे घडू नयेत यासाठीही खबरदारी घेणे गरजेचे आहे, असे पोलीस अधीक्षक श्री सिंह यांनी सांगितले. दोन हजारहून अधिक तरुणांना रोजगार. परिषदेत पंच्याण्णव उद्योग घटकांसोबत सामंजस्य करार झाला. त्यामुळे दोन हजाराहून अधिक लोकांना रोजगार मिळणार आहे. रिलायन्स सी एन जी प्लांटमधून एकशे वीस कोटींची गुंतवणूक होणार आहे. जिल्हास्तरावर गुंतवणूक आकर्षित करणे, जिल्ह्यातील गुंतवणूकदार व व्यावसायिकांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देणे तसेच जिल्ह्यांना विकासाचा केंद्रबिंदू मानून राज्याच्या विकासाला चालना देणे या हेतूने परिषदेचे आयोजन करण्यात आले, असे श्री बनसोड यांनी सांगितले. परिषदेत जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील गुंतवणूकदार व राज्य शासन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आले. गुंतवणुकीला प्रोत्साहन, औद्योगिक सुविधा, व्यवसाय सुलभीकरण तसेच उद्योगांसाठी आवश्यक परवानगी आणि सेवाकाल मर्यादित देण्याच्या दृष्टीने कायदे आदी विषयींचे मार्गदर्शन तज्ज्ञांकडून करण्यात आले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.